नमस्कार मंडळी, आज आपण Gond katira म्हणजे काय याबद्दल जाणून घेणार आहोत. तर हा एक नैसर्गिक डिंक आहे. एका वनस्पतीपासून हा डिंक आपल्याला मिळतो. हा डिंक शरीराला थंडावा देतो आणि विशेषतः उन्हाळ्यामध्ये शरीर थंड ठेवण्यासाठी याचा वापर केला जातो. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर तो फुगतो आणि जेलीसारखा होतो आणि याचा वापर वेगवेगळे पेय, वेगवेगळे सरबत तसेच मिल्कशेक यामध्ये केला जातो. नॉर्मल डिंक आणि गोंद कतिरामध्ये काय फरक आहे तर ते बघा. डिंक अशा प्रकारे दिसतो आणि Gond katira थोडासा थोडासा भुरकट आणि लाईट असतो आणि डिंक हा याला शायनिंग असते. तर बघा, अशा प्रकारचा आपला डिंक आणि Gond katira यामध्ये फरक आहे. याचा वापर कसा करायचा तर चार पाच तुकडे घ्यायचे आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे, भरपूर पाणी टाकायचं आणि चार ते पाच तास भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर हा मस्त फुलतो आणि जेलीसारखा दिसतो. मग तुम्ही कुठल्याही रेसिपीमध्ये याचा वापर करू शकता, जसे की सरबत, पेय, मिल्कशेक, ड्रिंक. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला कुठल्याही प्रकारची चव नाही.